सो आज माहीत झालं की चावी वरीच आहे, फक्त ती अडकून ठेवायची आहे. चल, हां, ओके ओके ओके, डन. चलो, ओके ना. हो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता चालू आहेत उन्हाळ्याच्या रेसिप्या. तर आज बनवणार आहे मी साबुदाणा बटाट्याची, म्हणजे पापड्या म्हणतात त्याला, कोणी कोणी पापड म्हणते. तर आज आपण ते शिजवून पापड्या घालणार आहोत त्याच्या. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आपल्या चॅनलवरती सांडग्याचा एक व्हिडिओ आलेला आहे. परत आता पापड पण बनवणार आहे मी, पापडाचं पण, उडदाचे पापड त्याचं पण टाकणार आहे. वेपर्स केलेले आहेत, परत चकल्या केलेल्या आहेत, खूप सोप्या पद्धतीमध्ये आणि सगळं डिटेल्समध्ये मी व्हिडिओमध्ये पण शेअर केलेला आहे की कशा बनवायच्या, काय बनवायच्या. तर पूर्ण व्हिडिओ नक्की जाऊन बघा चॅनलवरती आणि चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला, आता आज संध्याकाळी मी साबुदाणा भिजू घालणार आहे आणि आता उद्या आपल्याला साबुदाण्याच्या पापड्या पण करायच्यात. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. लाव की नीट, तर वरचं दाबायचं मग लागतंय. आता आम्ही टेरेसवरती आलतो, तर <laughs> टेरेसचं ना दरवाजा खूप वाजतोय, त्यामुळं मग वहिनीने लॉक लावलं आहे. तर वर यायचं असलं तर लॉक लावायचं, उघडायचं आणि परत येताना काय करायचं?
लॉक लावायचं.
हां, तर चल लाव की, तुला लावता येते आणि उघडलंच ना तू.
दाबत आहे.
एका हाताने पॅक घट्ट धरायचं आणि एका हाताने चावी फिरवायची. नाही येत? माझ्याकडे फिरवायचं, माझ्या हाताकडे फिरवायचं, माझ्या हाताकडे चावी फिरवायची.
नाही काय खराब लॉक लावले वहिनीने.
जरा वरी सरकव की चावी, नीट वरी सरकव अजून. हां, आणि आता फिरव माझ्याकडे, माझ्या हाताकडे फिरव चावी. लागलं ना?
नाही.
नीट फिरव, घट्ट फिरव.
लावलं.
सावकाश ठेव, वरती अडकायचं एकदम. येते का?
हा.
वरी अडकून ठेव की.
अगं कसं अडकायचं?
<laughs> नाही जमत? अरे तिथं नाही, ते वरी धरायचं नाही का, तिथं अडकवायचं.
वरी धरायचं?
हां.
हे का?
हां, बरोबर. जरा पायवरी उचल. हां, वरती वरती, अजून वरती. हां, बरोबर, व्यवस्थित. अजून नाही अडकला. हां, अजून थोडंसं.
नाही.
अडकव की नीट.
अशी बाहेर चालून निघत असते हा.
लाव पटकन, चल. लॉक होतं म्हणून आम्ही 2-3 दिवस वरती आलो नाही रील्स काढायला. मला वाटलं की चावी खाली असेल. सो आज माहीत झालं की चावी वरीच आहे, फक्त ती अडकून ठेवायची आहे. चल, हां, ओके ओके ओके, डन. चलो, ओके ना? चल, चला, जायचं आता का थांबणार आहे वरी?
जायचं.
नक्की?
हा.
सो मी आज बनवणार आहे मेथीची भाजी. तर मेथीची भाजी वगैरे मी अगोदरच निवडून ठेवली होती, लसण वगैरे, म्हणजे करायच्या टायमिंगला ना जास्त वेळ नाही लागत आहे. आणि डाळ पण भिजवली होती 4 वाजता. तर म्हटलं चला आज काय करूया आपण, टेरेसवरती रील्स काढायला जाऊया. कारण की ना 5-6 दिवस झालं असेल की आम्ही टेरेसवरती रील्स काढायला जात नव्हतो. मला वाटलं म्हणजे काय होतं की आत्ता मे महिना चालू आहे आणि खूप जास्त वारं वगैरे सुटतं आणि दरवाजा आत्ता नवीन लावलेत वरच्या टेरेसच्या ह्याला दरवाजाला. तर मग ते खूप असे आदळत आहेत वाऱ्यांनी. तर मग त्याला लॉक लावलं. तर मला असं वाटलं की माहीतच नव्हतं की मी म्हटलं की कदाचित लॉक लावून चावी खाली आणली काय की चावीवरच होती. तर म्हटलं चला, कारण की ना घरामध्ये जास्त ब्राईटनेस वगैरे नाही येत आहे रील्स काढायला. आणि मग वरती रील्स काढायला छान ब्राईटनेस पण असतो, मोकळी जागा पेस छान वाटतं. मग आम्ही रुद्रांशला मला टेरेसवरती रील्स काढायला जास्त आवडती आणि त्याला पण खूप जास्त आवडती. तर मग आम्ही वरी जातो. तर 2-3 दिवस खालीच काढले. तर म्हटलं चला आज वरी जाऊयात, बघतोय काय. तर चावी वरीच. म्हटलं अरे, म्हटलं म्हणजे दरवेळेस कुठं मागणार ना चावी द्या म्हणून. <laughs> म्हणजे मी खाली रील काढत होते घरामध्येच. तर म्हटलं आता आज माहीत झालं की म्हटलं अरे चावी तर वरीच आहे. तर म्हटलं चला मग रुद्रांशला म्हणजे आता तो प्रत्येक गोष्ट एक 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 आता त्याचं शिकणं चालू आहे. आता म्हणजे त्याला लॉक लावता येतं, उघडता येतं, पण तरी पण मी म्हटलं चला की लॉक कसं लावायचं, कसं उघडायचं ते पण शिकूयात. तर ते लॉक थोडंसं म्हणजे असं गंजल्यासारखं होतं, खराब होतं, म्हणून त्यांनी फक्त वरी अडकवण्यासाठी, कारण की लॉक जर असेल ना तर नुसतं अडकवलं तरी म्हणजे दरवाजा वाजत नाही. त्यामुळे मग त्याने खूप जुनं लावलं. ह्याला काही रुद्रांशला लॉकच लागत नव्हतं. तो म्हणायला लागला कसलं खराब लॉक लावलं आहे वगैरे. पण म्हणजे आता त्याला ना म्हणजे प्रत्येक गोष्ट शाळेत म्हणजे म्हणजे आता पहिलीला वगैरे जायच्या अगोदर सगळ्या गोष्टी शिकायला यायला पाहिजेत, म्हणून प्रत्येक एक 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 गोष्ट शिकणे. तो आता मी जरी नसेल घरी, समजा मी म्हणजे असते त्याच्यासोबत, पण मी त्याला मी घरी असताना म्हणजे त्याला लॉक लाव, मनाने लाव, मनाने उघड, प्रत्येक गोष्ट आता तो म्हणजे स्वतःच्या हाताने शिकायला लागला. आणि अभ्यासाचा पण आता म्हणजे त्याचा चांगला अभ्यास वगैरे चालू आहे. तर म्हटलं आता शाळा भरायच्या अगोदर थोडीशी प्रॅक्टिस पण घेणं चालू आहे. तर त्यासाठी ना माझ्या चॅनलवरती सध्या जुने ब्लॉग्स येत आहेत, कारण की सध्या माझं थोडंसं उन्हाळी काम करणं चालू आहे आणि पापड वगैरे पापड्या तर मग काढलेत मी, पण काही काही व्हिडिओ एडिटिंग नव्हते करायचे झाले. आणि मग रोजची रोज आपल्या चॅनलवरती एकतरी व्हिडिओ आपण टाकतो, त्याच्यामुळं मग म्हटलं की चला जे माझे अगोदरचे 2 वर्षाच्या अगोदरचे जे व्हिडिओ आहेत, जेव्हा रुद्रांश लहान होता मग त्याचे व्हिडिओ आहेत, तर मग ते पण व्हिडिओ मी आत्ता म्हणजे थोडेफार टाकते, जास्त नाही टाकत आहे. कधी हा टाकते कधी तो टाकते. तर मग आत्ता म्हणजे बऱ्यापैकी माझं उन्हाळी काम झालेलं आहे, अजून 1-2 दिवसाचं राहिले. पण म्हटलं चला मधी पण 1-2 व्हिडिओ मी एडिट करते जेव्हा टाईम भेटेल तेव्हा. आणि मग आत्ता एकदा उन्हाळी काम झालं की मग डेली पण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहेत. तर मग वरी रील्स वगैरे काढल्या, तर मग म्हटलं चला आज बनवायची आहे मेथीची भाजी. तर संध्याकाळच्याला बनवत होते, तर मग सगळं साहित्य वगैरे अगोदरच डाळ वगैरे भिजवून ठेवली. 2 तास तरी चांगली डाळ भिजली ना तर मग लवकर भाजी शिजते. मग लगेच म्हटलं शक्यतो आम्ही हिरवी मिरचीचीच बनवतो ही डाळ, म्हणजे लाल तिखटाची वगैरे नाही बनवते. लाल तिखटाची पण भारी लागते, पण रुद्राच्या पप्पाला अजिबात नाही आवडते. मग अशीच हिरवी मिरची डाळ लसण घालून अशी बनवतोय. तर तुम्ही कशी बनवता हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला ना हे म्हणजे अगोदरचे रुद्राज जेव्हा लहान होतं ना ते ब्लॉग्स जास्त आवडत आहेत का हे आवडत आहेत नक्की सांगा. कारण की ना त्या चॅनलवरती माझं पहिलं चॅनल आहे, त्याच्या पण भरपूर आहेत. जर तुम्हाला जर आवडत असेल तर मी ते चॅनलवरचे व्हिडिओ डाउनलोड करून अपलोड ह्याच्यावर करेल, नाहीतर मग आता हेच मी डेली तर काढतेच आहे. तर तुम्हाला डेली ब्लॉग्स कसे वाटतात हे पण कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.